जय भारत जय संविधान. रावेर तालुक्यातील दसनूर या गावचे रहिवासी असलेले हर्षल हेमराज महाजन यांना केळीरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे आणि अतिशय एक चांगल्या प्रकारचं उच्च शिक्षित आणि मनमिळावू आणि सडेतोड असं व्यक्तिमत्व हर्षल भाऊंचं आहे. ते प्रत्यक्ष आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. हर्षलजी, आपलं TV24 National News आपलं हार्दिक अभिनंदन. बरं, एक आपल्याला केळीरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे आणि एक भारदस्त पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात आलेला आहे. आपल्या ह्या पुरस्काराचं स्वरूप आणि वितरण काय होतं, कुठे वितरण झालं, काय सांगाल?
हे ॲक्चुअली माढ्याला होतं, सोलापूर जिल्ह्यामध्ये. आणि काही जसे आमचे काही कस्टमर वगैरे असतात, तर ह्या गोष्टी सर्व त्यांनी बघितल्या, काही त्यांनी तिकडे माहिती पोहोचवली की आमच्याकडे असं-असं काम चालू आहे म्हणून. त्यांनी सजेस्ट केलं, ते लोकं आले, सर्व्हे केला त्यांनी आणि मग ह्या गोष्टी सर्व पुढच्या झाल्या. त्यांनी मला सिलेक्ट केलं, ऑफिशियली लेटर पाठवलं आणि मग हा केळीरत्न पुरस्कार मला महाराष्ट्रातनं पहिला मिळाला.
बरं, आपण याच्या आधी आपण एक चांगल्या प्रकारे आपण काय वर्क करत होते आणि आपण याच्या कसे या क्षेत्राकडे कसं वळलात, काय सांगाल?
अच्छा. माझं आधीपासून ध्येय होतं की आपली एक स्वतःची फॅक्टरी पाहिजे. तर तेच एक होतं की जसं मी फॅशन डिझायनिंगचा कोर्स केला आणि फिल्म इंडस्ट्रीमध्ये मुंबईला 14 वर्ष मी पूर्ण काम केलं कॉस्ट्यूम डिझायनिंगचं. त्यात सेलिब्रिटीजमध्ये मिथुन चक्रवर्ती, कंगना राणावत वगैरे ह्या बऱ्याच काही सेलिब्रिटींसोबत मी काम केलं. त्यानंतर नंतर थोडंसं असं असतं नाही की मार्केटमध्ये जे रेडीमेड कापड तुम्ही मिळते तेवढ्या ह्याच्यातच लिमिटेशन्स असतात. तेच तुम्हाला उचलून कापड बनवायचं आहे. म्हटलं आपल्याकडे जर का केळी एवढी अवेलेबल आहे, ती वाया जाते, पेटवून टाकतात, त्याचा कार्बन निघतो, तर हानिकारक आहे. तर मग आपण ते धागे का नाही वापरू शकत कापड बनवायला? तर मग मी त्याच्यावरती थोडंसं रिसर्च केलं आणि मग हे डेव्हलपमेंटमध्ये आणलं. तर आता आम्ही केळीच्या खोडातनं जे धागे काढतो त्याच्यावरती नॅचरल प्रोसेस करून डाळींच्या सालीच्या एन्झाईममध्ये आणि ब्लिचिंग वगैरे सर्व करून मग नॅचरल पद्धतीने कलर प्रिंटिंग करून त्याच्या साडीज, ड्रेस मटेरियल आणि शर्ट पॅन्ट पीस या सर्व गोष्टी बनवतोय.
बरं, एक महत्वाचं की आपण एक चांगल्या प्रकारे केळीरत्न पुरस्काराने आपल्याला सन्मानित करण्यात आलेलं आहे. आपण फॅशन डिझायनर पण होतात आणि चांगल्या चांगल्या प्रकारे चांगल्या हिरो हिरोईनचे आपण चांगल्या प्रकारे फेस वगैरे केलेले आहेत. चांगल्या प्रकारचं एक उत्कृष्ट असं काम केलेलं आहे. आपण या क्षेत्राकडे कसे वळलात हे याच्या संदर्भात पण आपण सांगितलेलं आहे. आपण आपलं क्वालिफिकेशन काय काय सांगाल?
माझं फॅशन डिझायनिंग आणि टेक्सटाईलमध्ये मी त्याच्यानंतर कन्व्हर्ट झालो. म्हणजे एकच फील्ड आहे, असं काही नाही की मी लाईन चेंज केली की काही. फक्त एवढंच की थोडंसं रिसर्च केलं त्याच्यावरती, रिसर्च अँड डेव्हलपमेंट. तर या सर्व गोष्टी जुळून आल्या आणि आपल्याकडे पूर्ण 90% शेतीचाच परिसर आहे, आपण त्याच्यात जन्मलो आहे, तर त्याच गोष्टी का नाही आपण करून घ्यायच्या?
तर ह्या गोष्टी मग आम्ही आता आणतोय मार्केटमध्ये.
तर यावल आणि रावेर हा जो तालुका आहे, हा चांगला बागायतीदार तालुका आहे. या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचा हिरवा तालुका म्हटला जातो आणि या ठिकाणी केळीचं उत्पादन चांगल्या प्रकारे होतं आणि आपण एक चांगल्या प्रकारचा संकल्प केलेला आहे की बा केळीपासूनच आपल्याला काहीतरी आपण काहीतरी करणार आहोत आणि आपण सत्यात उतरवलं ते आपण एक चांगल्या प्रकारे. आपला हार्दिक अभिनंदन. तर एक आपण आता या फ्युचरमध्ये आपण ह्या जो आपण तयार करत आहात, फ्युचरमध्ये आपला एम काय राहणार, आपलं व्हिजन काय राहणार आहे, काय सांगाल?
फ्युचरमध्ये कसं आता गावात बायका वगैरे कसं काही त्यांना रोजगार मिळत नाही, काही काही बायकांना हाऊसवाईफ वगैरे असतात की ज्या बाहेर शेतात जाऊन काम नाही करू शकत किंवा काही गरजू असतात, त्यांना एका जागी बसून काम करायचं असतं. तर अशा बायकांना आम्ही काम देणार की जेणेकरून आम्हाला जसं कॉस्मेटिकमध्ये आमचे काही प्रोडक्ट्स आहेत, केळीपासून हिरव्या केळीची साल आम्ही वापरतोय, केळीच्या खोडांचं पाणी वापरतोय, अशा काही बऱ्याच गोष्टी आहेत. तर तो कच्चा माल आम्ही त्यांना तयार करायला देऊया, तर जेणेकरून म्हणजे त्यांचंही काम होईल, गावातला पैसा गावातच राहील. असं नाही की फक्त विलेजमध्येच आपल्या दसनूर गावाला किंवा चिनाल गावाला, पूर्ण जळगाव जिल्हा किंवा त्याच्या बाहेर.
म्हणजे महिलांना एक रोजगार पण मिळेल आणि आपला हेतू पण साध्य होईल अशा प्रकारचा आपण.
आता सध्या आमचं 3 ठिकाणी काम चालू आहे. मुंबईला धाग्यांचं काम चालू असतं, पुन्हा मालेगावला विणकाम, बाकी सर्व फिनिशिंग आणि प्रोडक्टचं हे कॉस्मेटिक्स वगैरे पूर्ण दसनूरला. तर मग ह्या सर्व गोष्टी आम्हाला आता एकाच ठिकाणी करायच्या आहे. तर तेवढी आमची धावपळ वाचेल, गावातल्या लोकांनाही काम मिळेल. ह्या गोष्टी सर्व आता हळूहळू वाढवू. असं.
आणि आपण एक चांगल्या प्रकारे आपला माल कुठे कुठे जातो, ट्रान्सफर कुठे करतात आपण, काय सांगाल?
आता सध्या पूर्ण भारतात तर आमचं ऑल ओव्हर इंडिया डिलिव्हरी आहेच. पुन्हा टेक्सासला आमचा माल जातोय, कॅनडा, युरोप आणि टांझानिया अशा बाहेरच्या देशांमध्येही आहे.
रिस्पॉन्स कसा मिळतो आपल्याला? काही तक्रार वगैरे काही कुठली, एखाद्या काय कॅन्डिडेटने आपल्याला काही तक्रार वगैरे केली आहे का? रिस्पॉन्स कसा मिळतो?
नाही, तक्रार वगैरे तर नाही. म्हणजे जो कस्टमर आधी येतो ना, एक पीस मोठ्या डाऊटने घेऊन जात असेल, तोच कस्टमर नेक्स्ट टाइम 5-6 पीस तरी उचलून घेऊन जातो किंवा ऑनलाईन.
म्हणजे आपल्याला याच्या संदर्भामध्ये सेल्फ कॉन्फिडन्स आहे.
हो, सेल्फ कॉन्फिडन्स आहे, पुन्हा नॅचरल गोष्टी आहेत सर्व प्रोडक्टमध्ये. तर त्यांना बिनधास्त म्हणजे लहान मुलांनाही अगदी तुम्ही महिनाभराच्या बाळापासून आमचे साबण वापरले ना, तरी काहीच हरकत नाही. तुम्हाला घरी टेस्ट वगैरे करायचं असेल, तुम्ही सहज फक्त डोळ्यांजवळ तो साबण लावा आणि बाहेरचा केमिकलचा साबण लावा, तुम्हाला फरक जाणवेल. कोणत्या साबणने तुम्हाला डोळ्यामध्ये इचिंग होते आणि ह्या साबणने काय होते असं.
तर आपण एक या ठिकाणी रावेर आणि यावल हा तालुका म्हटले केळी उत्पादकाचा अग्रेसर तालुका आहे. तर आपण केळी उत्पादकांना आपल्या माध्यमातून काय आपण संदेश काय देऊ इच्छितात, आपण आव्हान काय करू शकतात, काय सांगा?
केळी उत्पादकांना मी तेच एक सांगणार. आता आमचे बघा नॅचरल प्रोडक्ट आहेत पूर्ण. आता आम्ही जसं पेस्टिसाइड्स वगैरे वापरत नाहीये, जे की काही भरपूर हानिकारक आहेत. जसं त्यांचं प्रदूषण पण होतं आणि तुमचं प्रोडक्टमध्ये पैसा भरपूर मिळतो, पण मग कसं त्या तोच पैसा तुम्ही दवाखान्यांमध्ये नंतर लावतात. जसं आजारी पडल्यावर काही मग स्किन कॅन्सर हे त्या त्या गोष्टी सर्व केमिकलपासून होत आहे. तर थोडंसं शेतकऱ्यांनी केमिकल रसायनं वगैरे वापरणं थोडंसं बंद करा. थोडंसं उत्पन्न कमी होईल, ऑर्गॅनिक पद्धतीने करा, जेणेकरून आम्हालाही त्यांच्याकडनं कच्चा माल घ्यायला बिनधास्त आम्ही घेऊ शकतो असं. तर मी तेच एक आव्हान देईल शेतकऱ्यांना की एक थोडंसं रासायनिक पद्धतीने न करता थोडंसं सेंद्रिय पद्धतीने तुम्ही करा.
बरं, एक आपण आव्हान पण या ठिकाणी चांगल्या प्रकारे केलेलं आहे आणि एक आपला आदर्श आपल्या आजूबाजूच्या जळगाव जिल्ह्यामध्येच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपला एक आदर्श चांगला लोकांनी घ्यावा आणि आपल्या वाटेने चालावं असं या ठिकाणी प्रकर्षाने नमूद करतो. परंतु याचं एक चांगल्या प्रकारे आपण एक चांगला हाती घेत चांगलं उत्कृष्ट दर्जाचं काम हाती घेतलेलं आहे आणि महिलांना रोजगार पण कसा मिळेल यासाठी आपण सदैव धडपड करत आहात. तर आपण हा जो केळीरत्न पुरस्काराने आपल्याला सन्मानित करण्यात आलेला आहे आणि सर्व गोष्टींची चाचपणी करून आपली निवड झालेली आहे, तर याचं श्रेय आपण कोणाला देणार, काय सांगाल?
बघा, याचं श्रेय मी स्वतः पण नाही घेऊ शकत. बाकी आई-वडिलांना तर देईलच. माझा भाचा सोबत आहे, तो पूर्ण ब्रँडिंग सांभाळतोय. हा चिनालचा आहे. बाकी मजूर लोकांना मी याचं श्रेय देऊ शकतो, कारण जसं त्यांच्यामुळे आपली शेती पूर्ण त्याचं पीक निघतं, ते लोक कामा करायला येतात शेतांमध्ये. तर ह्या सर्व गोष्टी म्हणजे प्रत्येकाला मी याचं श्रेय देऊ शकतो. असं.
हे हे होते हर्षल महाजन आणि चांगल्या प्रकारे त्यांनी एक वसा हातामध्ये घेतलेला आहे आणि एक चांगल्या प्रकारचं नावलौकिक केलेलं आहे. सावद्यामध्येच नव्हे, जळगाव जिल्ह्यामध्येच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांनी चांगल्या प्रकारचा आपला रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे. एक चांगल्या प्रकारचं प्रसिद्धी मिळवलेली आहे आणि एक आपल्या TV24 National News तर्फे त्यांच्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. याही पुढे जाऊन सांगतो की उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी. उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी. घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी. अशी उंच भरारी हर्षल महाजन यांनी मारलेली आहे आणि त्यांचं स्वप्न त्यांनी सत्यात उतरवलेलं आहे. यशाचं गौरीशंकर गाठलेलं आहे. आपल्या TV24 National News तर्फे त्यांच्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. Jogilal Surwale, TV24 National News.